नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विषय गणित, घटक संख्या 31 ते 40 अक्षरी लेखन व स्वाध्याय. आज आपण 31 ते 40 पर्यंतच्या संख्यांचे अक्षरी लेखन व त्यावरील स्वाध्याय पाहणार आहोत. सुरुवातीला 31 ते 40 पर्यंतच्या सर्व संख्यांचे अक्षरी लेखन करूया. 31 अक्षरात लिहूया 31. 32 अक्षरात लिहूया 32. 33, 33, 34, 34, 35, 35, 36, 36, 37, 37, 38, 38, 39, 39, 40, 40. अशा प्रकारे 31 ते 40 पर्यंतच्या संख्यांचे अक्षरी लेखन करायचे आहे. पुढील घटक आहे खालील योग्य जोड्या जुळव. या ठिकाणी डाव्या बाजूला संख्या दिलेल्या आहेत आणि उजव्या बाजूला त्याच संख्यांचे अक्षरी रूप दिलेले आहे. आता संख्या आणि अक्षरी रूप यांच्या जोड्या जुळवूया. सुरुवातीला 32 ही संख्या आहे. 32 अक्षरामध्ये ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे जोडी जुळवायची आहे. पुढील संख्या आहे 31. 31 ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे जोडी जुळवायची आहे. पुढील संख्या आहे 34, 34, 33, 33, 35, 35. पुढील संख्या आहे 36. अक्षरामध्ये 36 ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे जोडी जुळवायची आहे. पुढील संख्या आहे 38, 38. पुढील संख्या आहे 37. अक्षरात 37 ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे जोडी जुळवायची आहे. पुढील संख्या आहे 40, 40. पुढील संख्या आहे 39, 39.
वरीलप्रमाणे योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. अशा प्रकारे आज आपण 31 ते 40 पर्यंतच्या संख्यांचे अक्षरी लेखन व त्यावरील स्वाध्याय पाहिलेला आहे. धन्यवाद.